गावखडी बीच कोकणच्या निसर्ग सौंदर्यात वसलेला एक अनोखा समुद्रकिनारा. गर्दीपासून दूर, शांत आणि नितळ पाण्याने नटलेला गावखडीचा बीच. Ratnagiri पासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेला हा किनारा समुद्राच्या संथ लाटांसोबत मनाला आल्हाददायक शांतता देतो. सुरूच्या दाट सावलीत विसावलेला हा किनारा निराशार पाण्याच्या स्पर्शाने अजून सुंदर वाटतो. इथे कोणतीही गडबड नाही, कोणताही कोलाहल नाही, फक्त निसर्ग आणि तुम्ही. समुद्राच्या गाजेसोबत वाहणाऱ्या वाऱ्यांचा स्पर्श आणि मौशाळ वाळूतून फिरण्याचा आनंद, हा अनुभवच वेगळा. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा असेल, स्वतःला शांततेत हरवून द्यायचं असेल, तर गावखडी बीच नक्कीच तुमच्यासाठी परिपूर्ण ठिकाण आहे.